इंद्रायणी नदीतील जलपर्णी काढण्यास सुरुवात झाली आहे. लोणावळा नगर परिषदेकडून नदीची स्वच्छता करण्यात येते. लोणावळा नगर परिषदेकडून इंद्रायणी नदी पात्रामध्ये जलपर्णी काढण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. पुणे जिल्ह्यातील धार्मिक आणि पर्यटकांचं आकर्षण असलेल्या इंद्रायणी नदीची उगमस्थानीच दुरवस्था झाली आहे. नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर जलपर्णी पसरली होती. आता या नदीत अनेक ठिकाणी सांडपाणी मिसळत असल्यानं नदीचं प्रदूषण झालं होतं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश परबत यांच्याकडून. अविनाश, इंद्रायणी नदीतील जलपर्णी काढण्यास सुरुवात झाली आहे, काय अधिक अपडेट?
हो, अखेर इंद्रायणी नदीमध्ये जी जलपर्णी मोठ्या प्रमाणामध्ये साठलेली होती त्याच्यावर प्रशासनाने कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. आता जलपर्णी काढण्यासाठी प्रशासनाकडून काम सुरू हाती घेतलेलं आहे आणि त्यामुळे आता कुठे ना कुठे तरी हे इंद्रायणी जलपात्र हे साफ होण्याचं होईल अशी अपेक्षा आहे. कारण की हेच जलपर्णी पुढे चालून आळंदी देहूमध्ये हे पाणी जात होतं आणि लाखो वारकरी दर वर्षाला या आळंदी आणि देहूमध्ये येत असतात आणि याच नदीपात्रातनं पाणी जे आहे ते प्राशन करत असतात. त्यामुळं वारकऱ्यांचा जीव हा धोक्यात आला होता. परंतु आता प्रशासनाकडून हे काम हाती घेतल्यामुळं कुठं ना कुठं हा नागरिकांना दिलासा आहे असं म्हणावं लागेल.
निश्चित जलपर्णी काढण्याच्या कामाला आता सुरुवात झालेली आहे. साधारण कधीपर्यंत हे काम पूर्ण होऊ शकतं आणि त्यानंतर इंद्रायणी नदी स्वच्छ राहावी यासाठी प्रशासनाकडून कशा पद्धतीने खबरदारी घेतली जाईल?
हा, नक्कीच. या जलपर्णी हा एक विषय जरी असला तरी या नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सांडपाणी देखील सोडले जाते. ते देखील एक जटिल प्रश्न हा उद्भवत आहे. परंतु नागरिकांनी अनेक वेळा प्रशासनाकडे या बाबत मागणी केली होती की यावर कारवाई करण्यात यावी. जे कोणीही या नदीपात्रामध्ये दूषित पाणी सोडतंय त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करावी, कारण की हेच पाणी जे आहे हे लाखो वारकरी जे आहे पाणी प्राशन करत असतात, त्यामुळे त्यांचं आरोग्य हे धोक्यात येत असतं. त्यामुळे प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी नागरिकांनी वेळोवेळी मागणी केली होती. परंतु आता सध्या तरी जलपर्णी हे पुढचे काही दिवस हे काढण्यात येईल आणि त्यानंतर हे जे सांडपाणी जे कोणी या नदीपात्रात सोडतात त्यांच्यावर काय कारवाई प्रशासन करणार आहे हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे.
निश्चित अविनाश, त्यामुळे एकंदरीतच आता काहीसा दिलासा इथल्या नागरिकांना त्याचबरोबर मंदिरात येणाऱ्या भाविकांना मिळेल असं चित्र दिसतंय. धन्यवाद अविनाश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे इंद्रायणी नदीतील जलपर्णी काढण्यास आता सुरुवात झालेली आहे. एकंदरीतच आता नगर परिषदेनं या कामाला सुरुवात केल्याचं सध्या पाहायला मिळतंय.